नमस्कार, Food Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा मेनू आहे भरली वांगी. हैदराबादी पद्धतीने करायची म्हणून आपण हैदराबादी भरली वांगी करणार आहे. त्यासाठी आपण वांगी नंतर चिरू. हे तीळ भाजून घेतले, तेलावर भाजून घेतले, ते लसूण घेतले आणि कांदा आपल्याला आता गॅसवर डायरेक्ट आचेवर भाजायचा आहे. आपण कांदा डायरेक्ट भाजणार आहे. आचेवर डायरेक्ट भाजल्यामुळे खूप छान टेस्ट येते. नेहमी आपण तेलावर परततो फोडणीमध्ये, पण आज मी भाजून घेणार आहे कांदा. चांगला खरपूस भाजून घेऊ आपण. आपला कांदा आता भाजून होत आलाय. भाजून झाला की आपण त्याचे तुकडे करून आपण मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. आता आपण हा भाजलेला कांदा थोडासा चिरून घेऊ. हा चिरलेला कांदा आपण मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. आणि हे तीळ पण आपण भाजलेले तीळ आणि लसूण मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. आणि हे आपण आता ग्राइंड करून घेऊ, वाटून घेऊ मिक्सरमध्ये. यातच आपण कोथिंबीर आणि मिरची पण घालू. आता आपण वांग्याचे देठ काढून त्याच्या फोडी करून घेऊ, काप करून घेऊ वांग्याचे.
कढईत आपण तेल तापायला ठेवले, त्यात आपण या वांग्याच्या फोडी केल्यात या परतून घ्यायच्या. गॅस मोठा ठेवलाय. चांगल्या परतून घ्यायच्यात आपल्याला खमंग. आपण झाकण ठेवू याच्यावर, थोडं झाकण ठेवलं आपण. आता वाफ येऊ देऊ जरा. आता ही वांगी आपण काढून घेऊ तेलातून. परतून झाली आहेत आपली. आपण आता याच तेलात फोडणी देऊ. मोहरी, हळद, हिंग आणि हे जे मगाशी वाटण केलं, भाजलेला कांदा, तीळ, लसूण, कोथिंबीर, हे आपण यात आता फोडणीत घालू. आपण आता हे वाटण घालू फोडणीत. चांगलं परतून घेऊ, तेल वाढवू आपण.
या भाजीला तेल भरपूर घालायचं, पण आपण पाणी खूप कमी वापरणार आहे. यातच आपण आता तिखट तिखट तुम्हाला जसं हवं तसं 1 चमचा 2 चमचे मसाला, गोडा मसाला, मीठ, चवीनुसार मीठ आणि परतून घेऊ मिक्स करून. त्यात परत तेल घालू आपण. चांगला परतून घेऊ मसाला आपण. खूप छान खमंग वास येतोय आत्ताच, कारण आपण कांदा आधीच भाजून घेतला त्यामुळे खमंग झालाय कांदा सुद्धा. परतून घेऊ आपण. आपण वाटणात कोथिंबीर घातलीच आहे, पण परत ह्यात पण घालू परतताना, जास्त छान स्वाद येईल भाजीला. तेल घालू आपण. यात आपण आता ह्या वांग्याच्या फोडी परतलेल्या तळलेल्या घालू आपण. चांगलं हलवून घेऊ. थोडं दाण्याचं कूट घालू आपण, भाजलेल्या दाण्याचं कूट. दाण्याचं कूट असं जाडसर भाजून कूट करायचा, थोडं जाडसर ठेवायचं म्हणजे छान चव लागते. ज्यांना जास्त कूट आवडत असेल त्यांनी जास्त घाला. आणि थोडं गूळ घालू आपण चवीपुरता.
आता वांगी आपल्याला शिजवायची जास्त गरज नाही, म्हणून थोडं पाणी घालू वास येण्यासाठी. वांगी आपली जवळजवळ तेलावरच परतल्यामुळे शिजलेलीच आहे. आपण आता झाकण ठेवू याच्यावर, गॅस बारीक करू. ही आपली भाजी आता तयार आहे, रेडी आहे. हैदराबादी वांगी आपण सर्व करायला घेऊ. ही आपली हैदराबादी वांगी रेडी आहेत खायला. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपीज करून पहा, आवडल्यास आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.